जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
क्रीडा महोत्सवासाठी क्रीडा मार्गदर्शक श्री चंद्रकांत चव्हाण व त्यांच्या सुविद्य पत्नी वंदना चव्हाण, संस्थेचे चेअरमन माननीय अरुणरावजी खंजिरे, उपाध्यक्ष BS Murdande, संस्थेचे सेक्रेटरी श्री शेखर पाटील, तसेच हायस्कूलचे मुख्याध्यापक श्री BA कोळी, पर्यवेक्षक श्री SD Maner व श्री DA Taral, क्रीडा शिक्षक श्री PB Koli, Shri DG Shaikh, सौ VS काळे, त्याचबरोबर पालक प्रतिनिधी श्री संतोष हत्तीकर, सौ अलका गवळी, श्री संतोष गोसावी, सौ मनीषा शंभूशेट्टी यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे श्री चंद्रकांत चव्हाण यांच्या हस्ते ज्योत प्रज्वलन व ध्वजारोहण करण्यात आलं. कार्यक्रमाचं स्वागत व प्रास्ताविक श्री BA कोळी यांनी केलं. मन, मनगट, मेंदू बळकट असेल तर सर्वांगीण विकास होतो. यासाठी विद्यार्थ्यांनी खेळ व व्यायाम यावर भर द्यावा असं आपल्या मनोगतात त्यांनी व्यक्त केलं. खेळामुळे उत्साह व कार्यशीलता वाढते. सांघिक खेळामुळे नेतृत्व गुणांची वाढ होते. शरीर बळकट व निरोगी बनतं. विद्यार्थी दशेपासून विद्यार्थ्यांनी खेळाची आवड जोपासावी. खेळामध्ये हार जीत होतच असते, त्याचा आनंदाने स्वीकार करून पुढे वाटचाल करावे असं प्रमुख पाहुण्यांनी आपले विचार मांडले. अध्यक्षीय मनोगतात श्री शेखर पाटील यांनी विद्यार्थ्यांनी खिलाडू वृत्तीबरोबरच जात धर्म विसरून एकमेकांसाठी वेळ द्यावा, एकमेकांना मदतीचा हात द्यावा याची आज खऱ्या अर्थाने समाजाला गरज आहे. एकमेकांच्या भावना समजावून घ्याव्यात असं आपलं मत व्यक्त केलं. KDC बँकेचे मॅनेजर श्री दीपक रावळ यांनी देखील विद्यार्थ्यांना क्रीडा महोत्सवासाठी शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाप्रसंगी वेगवेगळ्या खेळात पदक प्राप्त केलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. सर्व विद्यार्थ्यांना कुमारी जागृती पाटील हिने खेळाची शपथ दिली. कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांचे आभार SD Maner यांनी मानले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन कुमारी SK Patil व सौ VK Shewale यांनी केलं. सदर कार्यक्रमास हायस्कूल व ज्युनियर कॉलेजचे सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, विद्यार्थिनी व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सत्यमुख प्रतिनिधी प्रिया पाटील, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.